Navi मुंबईत आठवड्यातून तीन दिवस पाणी कपात होणार आहे. मोरबे धरणातील पाण्याची पातळी खालावल्याने आता पालिकेकडून निर्णय घेण्यात आला आहे. आठवड्यातून तीन दिवस सायंकाळी पाणी पुरवठा बंद राहील. Navi Mumbai मध्ये आठवड्यातून तीन दिवस पाणी कपात. पुढील आठवड्यापासून तीन दिवस पाणी कपात होणार आहे. मोरबे धरण क्षेत्रात पावसाने दांडी मारली असून पाणी पातळी खालावत चालली आहे. त्यामुळे आता पालिकेकडून हा निर्णय घेण्यात येतोय. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेल्याच आहेत. कविता, Navi Mumbai मध्ये आता आठवड्यातून तीन दिवसच पाणी कपात करण्यात आलेली आहे. काय अधिकची माहिती, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
अ, नक्कीच Navi Mumbai मध्ये जे आहे संपूर्ण Navi Mumbai करा Navi मुंबईला जो आहे मोरबे धरणातून पाणीसाठा पाणीसाठा पुरवला जातो. परंतु मोरबे धरण परिक्षेत्रामध्ये जे आहे पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे मोरबे धरणाची पातळी जी आहे ती खालावलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे Navi Mumbai मध्ये जे आहे ते तब्बल तीन दिवस जे आहे ते पाणी पुरवठा खंडित करणार असल्याचे असलेल्याचं जे आहे Navi Mumbai महानगरपालिकेने स्पष्ट केलेले आहे. प्रत्येक विभागामध्ये एक दिवसाआड एक दिवसाआड अशा पद्धतीने जो आहे तो पाणी पाणी पुरवठा जो आहे तो कपात करण्यात येणार आहे. नीलम.
दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.